हाय का हो कोणी?
बोल काहीतरी.
हा, काहीतरी बोला.
हा, बोलायचंय आपल्याला लय उपकार असं म्हणायचं काहीतरी, त्यांचा एवढा अभिमान करायचा का नुसतंच घ्यायचं धावून. मग अहो ती माग माणसं आली आली आली.
बघू पाच मिनिटं.
की आपली याची
तुम्ही दोघी जणी सवती आहे, पटत पटत का हो तुमचं दोघींचं?
पटत.
मग काय होतं, पटत नसतं तर अशा दोघी बोलत असत्या का?
तेच म्हणूनच विचारलं की अशा एकदम बहिणीसारख्या दोघी जणी.
ऐंशी नव्वदच्या घरात आपण गेलो.
आयुष्य घालवलं सगळं सोबत.
पण त- अ, तरुणपणी पटत होतं का?
हो काय दोघी. Varasgaon धरण बऱ्यापैकी भरले आता, पाणी पूर्ण गढूळ दिसते. पलीकडे तो गेलाय.
Varasgaon धरणाच्या उशाला एका उंच डोंगरावर पाच सहा घरांची एक वस्ती आहे. साधारण दोन महिन्यापूर्वी मी तिथे गेलो होतो. आज पुन्हा एकदा भरल्या हाताने त्याच रानमाणसांच्या भेटीला निघालो आहे. साधारण वीस कुटुंबांसाठी थोडे किराणा साहित्य घेतले होते. माझ्या मुलीने या कामामध्ये मला बरीच मदत केली.
गाईज गाईज कसं वाटलं? आम्ही आलो आहे अ, इथं मार्केटला. तर खरेदी झाली, आता मी जाणार आहे.
साहित्य बरेच असल्याने चार चाकीची गरज होती आणि दादाने ती उपलब्ध करून दिली. सकाळी लवकर निघालो होतो. गर्द हिरव्या रानामधून लयदार वळणांच्या रस्त्याने प्रवास सरत होता.
काय पाऊस आहे का नाही?
एक तासाच्या प्रवासानंतर आम्ही तव गावात पोहोचलो.
एकूण तीन वेगवेगळ्या वस्तींवर मला हे साहित्य द्यायचे होते. डोंगर वाटेला लागलो आणि पावसाने बरसायला सुरुवात केली.
बारा एप्रिलला या भागात मी आलो होतो. हे Varasgaon धरण आहे खाली आणि इथे वरती ती घरं आहेत सहा. त्या लोकांना मी त्यावेळेस बोललो होतो की पावसाच्या वेळेस तुमच्यासाठी थोडा किराणा घेऊन येईल म्हणून, आणि आज आलो आहे. आज माझ्या मदतीला माझे मित्र आहेत चार पाच, वरती ते दिसत आहेत साहित्य घेऊन. आणि हे शेत आता रोपं बऱ्यापैकी आल्यात वरती. Varasgaon धरण बऱ्यापैकी भरले आता, पाणी पूर्ण गढूळ दिसते. पलीकडे तो गेलाय पट्टा तो लवासा सिटी. पोहोचलो आता माळरानावर.
तिथून पाणी आणतात का रे?
हम्म इथे सहा घरं आहेत ती, सहा घरं आहेत इथे.
हं?
दोन महिन्यापूर्वी आलो होतो आम्ही इथे. किती बदलले दोन महिन्यात पण. आज माझ्या मदतीला कोण कोणी दाखवतो.
इथं पण कुणाचं घर असेल ना?
पहिले आहे ना Varasgaon धरण झालं त्यावेळेस ते गाव इथं स्थलांतरित झालं होतं.
होय का?
हा, मग नंतर त्यांना दौंडला जागा मिळाली. हो का, एवढे लोक आहेत आज माझ्या मदतीला. मावशी आहेत का गेल्या बकऱ्यांकडे? हाय का हो कोणी? थोडा उशिरा आलोय आम्ही. लोक सगळे गुरांकडे वगैरे गेले असतील आता. कुठे गेल्या आजी?
कालच फोन करणार होतो.
कुठे गेलेत सगळी लोक?
टाइम झाला. काय झालं होतं?
त्या आजी आहेत का? तिकडून येतो ना, तिकडून. अरे मुख हा मग या या या.
नाही नाही.
तुम्ही तिकडे भेटला होता ना मला?
हा तिकडे भेटला होता ना तुम्हाला.
ते ह्याच घरातले.
हो का?
हा या दोघी आम्ही म्हातारे.
दोघी आहे आम्ही दोघी.
हा, मला त्या तिकडे भेटला होता पण
हा भेटला होता भेटला तुम्हाला.
हो, तवाला तवाला
मध्ये. काय बरी आहे का तब्येत?
एंगेजमेंट झाली, पार्टी
आहे बरं बरं आहे म्हणा. नाही.
तुला बोललो मी पाहिजे.
तुम्हाला बोललो होतो ना मी परत येतो म्हणून.
देतो ना मी, मला सोडून लग्न केलं.
नाही तेच म्हणलो का दगडी बिगडी घालता काय आमच्या कुठ्याला बापू.
नाही हो.
तेव्हा आम्ही ती दोनच म्हातारे होतो. दुसरी एक म्हातारी नाही ना, ती गेली वर शेतात.
चालू करायला लागेल.
मग त्याचं सात वाटत.
धरा. या तुम्ही जा. आपल्या तिकडे लोक आहेत का आता?
पुढे
नाही, त्यांना विचार.
त्यांना त्यांना विचारतोय. तिकडे मी आलो होतो तिथं आहेत का ती लोक?
असतील बाबा, मी कशाला आता गेले.
तुम्ही इकडेच असता का?
ती ही आहे या म्हातारीची सवत आहे ती.
हो का?
आम्ही दोघी जणी सवती सवती या आपण तिकडे गेले होते, मला बोलावलं होतं म्हणजे.
पाहू दे गेली.
ते आहेत मला वाटतं.
मला बाबा मुलबाळ नाही तर त्यांना केल्या मागून. हा, त्यांना मुलं झाली मग.
हो का?
हो.
बापू या ना मावशी इथं.
तिथं चला की आपल्या
बरं तुमच्या घरात येतो. इथं कोण आहे?
आम्ही तिकडेच वरती.
बरं चला तुमच्या घराजवळ.
आम्ही घेतो तुमचं पिशव्या बसवतो.
नाही नाही घेतो आम्ही.
बाबा चहा चहा दे, प्या- प्या- करते.
चहा नको, तुम्हाला बोललो होतो ना थोडंसं काहीतरी घेऊन येतो म्हणून आलोय.
येतो येतो आलो भेटलो ना.
आलो ना?
हो का?
आमचा दत्ता भेटला होता
नातू नातू
तुमचा नातू?
हा, नातू.
इकडे राहतो लवारड.
लवारड.
तुमची सवत आहेत का?
हा.
त्या आम्हाला तिकडे भेटल्या होत्या.
हा, भेटले होते.
फोटो काढला, व्हिडिओ.
तिथे जायचंय. त्या तुमच्या सासू आहेत का खाली आहेत का?
ह्या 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 हा, ह्या सासू.
त्या खाली घर आहेत ना? कुठे आहेत मग आता?
डोंगरात आहेत. नातून ते शेत केलं ना तिकडे, मग डोंगरात आता गेली माझ्या बरोबर तिकडे जायचं.
सुनबाई आहे.
वाटायचं फोन चालू आहे.
काढ ना बापरे.
आजीला म्हणा, खाली या, आजीला खाली या म्हणा.
कोण?
तुम्हाला सांगून व्हिडिओ लावून देतो की.
ठीक.
आम्ही द्यावं मोबाईल तुमचा.
त्याच मावशी आहेत. त्या मागे आम्ही आलो त्यावेळेस आमच्यावर दगडी घालणार होत्या.
नाही नाही, अहो, कुठे चाल-
नाही, मजा करतोय. म्हणजे इकडं कोणी अनोळखी माणसं आली तर त्या त्यांच्या स्वसंरक्षणासाठी काही करू शकतात.
हा, भीती वाटते जंगलात आहे.
त्याच्या मागचा हा उद्देश होता त्यांचा. म्हणजे त्यांना खालून गावात एक फोन आला होता की असे दोन मुलं येतात आहे ना, म्हणून. नाहीतर मग आमच्यावर पण दगडी घातल्या.
हा, घातले असते. आता भीती वाटते असं कोणी जंगलात येतंय, येडं येतंय, मुक येतंय, कुणी भीती दाखवतात ना, त्याच्यामुळे आम्ही नाही तर तसं कसं असे तुम्ही सकाळी आम्हाला करता येईल, तुमची घालू का आम्ही?
तिकडे जंगलात राहतो ना आम्ही, त्याच्यामुळे.
तेवढा आनंद वाटला ह्यो आम्हाला या पावसात.
एकोणसत्तर.
त्या पायन बिन आमचं बघा कसं अवतार खुजलोय आहे चिखल बघा आमचं. तिथे तिथे लय लोक आहेत अहो.
ते रोडला तिथं जाणार आहे आम्ही.
आवाज चार्जिंग नाही.
घेऊ. खाली गाडीमध्ये आहे ते त्यांच्या.
चार्जिंग ते येणार येतात का नाही ते सांगता येत.
एकच मिनिट हा. एक, दोन, तीन, चार, त्या मावशी पाच.
कमी पडेल त्या ह्या पिशवीमध्ये चारच होते, चार का पाच होते.
सहा घेऊन आलो तुम्हाला, सहा लोक म्हणते होती. होय.
खाली कवा जाऊ म्हणून.
इथं इथं राहणारे किती लोक आहेत?
इथे राहणारे एक, दोन, अं, तीन, चार, पाच आहेत.
आता दोन राहिले, दोन.
पाच आहेत ना?
पाच.
मग यांना इथं देतो. त्या मावशी कोण आहेत?
ती तिथलीच पा- त्यांचीच आहे.
या इकडे. कोण बाकी दादा?
बोल काहीतरी.
हा, काहीतरी बोला.
बोलायचंय आपल्याला लय उपकार असं म्हणायचं काहीतरी, त्यांच्या एवढा अभिमान करायचा का नुसतंच घ्यायचं धावून? अं, मग तेवढे लांब लोक आले की त्यांचं थोडस काहीतरी गेलं पाहिजे आपला तोंडावर.
काहीतरी आमचा सत्कार करा.
हा.
लाल नारळ काहीतरी आणा.
खरंच आहे ना, थांबा आपण.
अहो.
हो, नाही नाही ताई, नाही.
आपण फोटो काढू नाही.
पाणी द्या त्यांना प्यायला.
पाणी द्या, पाणी द्या, फोटो काढतो. काय माहितीये का?
बरोबर आहे पण ते यायलाच ना. चला मग डोंगरात.
त्यांना स्वतःचं घर नाही.
त्या डोंगरात पण फोटो काढून घेऊन या
सांगतो मी खाली.
जाना गुढीला ल्याव घेऊन म्हणून बोलली तू म्हातारीला फोटो काढून ने ने.
ते आहेत का शेतातले?
हा.
मला
आवाज जात नाही का?
जातोय, ऐकलंय त्यांनी पण.
कधी पेरलं?
दोन,
आलेत का रोप? बारीक कुदळ्यानी.
मी बघते जाऊन मामे, ती काय म्हातारी बसून देते.
पाऊस जोरात आहे का इकडे?
लय आज जरा बऱ्यापैकी आहे.
जरा कमी होती.
हा, जरा कमी आहे, नाही तर लय पाऊस.
कुठं?
नळाला पाणी येत नाही का?
नाही, बंद आहे ते. याच्याला आहे ना, उन्हावलं असलं ते.
हा हा, सोलर.
ते सूर.
आता ऊनच नाहीये.
मग आता ऊन नाही ना, त्याच्यामुळे पाणीच नाही.
नाही गेली का ती मुलगी?
चालली म्हणते.
इथल्या एक आजी शेतामध्ये गेल्या होत्या.
कसं शेत आहे ते?
वर आहे पेरतेत नाचणी वगैरे.
नाचणी नाचणी वर आहे.
ते काय कारव आहे का काय?
हा, कारव करतात.
मागच्या व्हिडिओमध्ये ज्या आजींचा मी मुलाखत घेतली होती त्या आजी आहेत वरती.
मागच्या याडी खेडी करायला लोक आली होती, ती आल्यात.
नाही दिसलं नाही फक्त.
अहो, ती माग माणसं आली आली आल्यात.
बघू पाच मिनिटं, नाही तर मग देव कोणाला.
या लवकर या.
वरतून द्या. दूध सगळं घरीच का?
हम्म, इथं काय सोय आहे तो आता दहा लिटर दूध आहे माझ्याकडे.
बापरे.
दूध एकदम प्युअर ना इथलं, म्हणजे हिरवा चारा दूध म्हणजे लय
ओरिजिनल, काहीच नाही त्याचं.
विषय नाही.
ओरिजिनल शिवाय त्यांना भाजी म्हणजे ते दूधच.
हा, भाजी म्हणजे आपलं दूधच आमचं मावळातले असं माणसाचं. आता पोरं बाळा काय आमचे खात्यात का तेव्हा पण.
ताक बनवायचं, ताकामध्ये भाकर मिक्स करायची, ते खायची आहे ना.
हा, आता ही डोंगराची शेतं केले नाही वर असं लागून.
हा मुलगा तुमचा आहे का?
हा, वीस वीस वर्षाचा म्हणला.
किती वर्षाचा आहे?
नाही, ते जन्मापासूनच असं आहे.
हम्म, बोलत आहे.
पोलिओचा प्रॉब्लेम आहे का?
काय माहिती काय तेव्हा कसे फुले येऊन कसलं काय होतं तेव्हा.
जन्मल्यापासूनच आहे.
हम्म, असं बोललाच नाही कधी.
बोलतच नाही.
हम्म.
आजींनी चहा ठेवलाय. ॲक्च्युली मी बऱ्याच जागी नाही म्हणतो, पण ते त्याचं कारण काय असतं की आपल्यामुळं उगाच एखाद्याला त्रास नको म्हणून, बाकी दुसरं काय असं हे नसतं.
येऊ का दाजी मी?
हा जा, चहा प्यायचा ना.
नको नको, राहू द्या, काय गरज नाही. बसतो खाली.
दादा या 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 बाबा या या.
मला ते काय करू मी त्याच्यात मला काय जिजे पोत बघत होतीस ती.
अहो राहू द्या पुढं.
ताक प्यायला का?
ताक घेतलं ना.
ताडपत्थर नाही. पोरं खाली आहेत ना तिकडे साईवला, ते आमचा थाट छोट बारकाना आपला इथे मुलगा.
पोरं शाळेला आहेत ना?
हा, पोरं शाळेला घेऊन.
सायू मध्ये आहेत का?
सायू मध्ये. खाली सडकवच्या मेरा होता तर जरा आता तिथं
हे बाबांना चहा दे की.
बायको आम्हाला.
त्यांनी ताक पिले. ताक पिले. ताक पिले, ताक पिले.
होय होय. बाबू इथं लय अंधार पडला.
लाईट सौर ऊर्जेची.
आज आली तर कोण माहिती.
नाही, ती आपली याची.
तुम्ही दोघी जणी सवती आहे, पटत पटत का हो तुमचं दोघींचं?
पटत.
मग काय व्हायचं, पटत नसतं तर अशा दोघी बोलत असत्या घरात.
तेच म्हणूनच विचारलं की अशा एकदम बहिणीसारख्या दोघी जणी.
आयुष्य घरात आपण गेलो.
आयुष्य घालवलं सगळं सोबत.
पण त- अ, तरुणपणी पटत होतं का?
हो काय दोघी हे तिकडे दाखवा तिकडं.
आपलं बाहेरचं काम करायचं.
आणि
हा घरातला माणूस आपला
आता तुमचं आता ऐंशी वय आहे, पण तरुणपणी पटत होतं का?
पटत होत.
मला हे दिवस बघितला असता का?
म्हणून यांना केलं.
दोन दोन इकडे झाले असत्या.
तेव्हाचा युग वेगळा होता.
त्यावेळेस पटलं म्हणून अजून आहे सोबत.
हा?
म्हणजे
त्यावेळेस पटलं म्हणून अजून सोबत आहे.
सोबत आहे, हा. नाही तर सोबत
आता म्हणलं तर त्या तिथं एक राहिली असती, ह्या इकडे राहिली असती, जवळ राहिली असता का मग? नसत्याच राहिल्या.
काय चांगलं बहिणी बहिणीसारखं राहिलं ना आता एवढ्या उतार वयात पण, नाही का?
तुमची मुलं कुठे असतात?
मुलं
त्यांना मुलं नव्हती म्हणून त्यांना केलं.
आहेत आहेत मुलं आहेत ना. तो साईवला योग पा- सोनापूरला योग राहिलाय.
हा, अच्छा.
हा, त्याची मुलं आहेत पुण्याला.
आणि दो- दोन बाबा.
लोक
तिथे एखादं घर आहे तिथेच लावले.
समजून एकामेकाला मिळून मिसळून.
एकदा राहायला येतो तुमच्याकडे मी.
या ना, कधी येणार आहे?
एकटाच येतो.
बरं, एकटं नाही, दोघं या. अहो, दोघं या, तिघं या. या दादाना ह्या दादाना घेऊन या. तुम्हाला काय खायचं सांगा, आपलं चटणी मीठ करू आपण.
चटणी मिठाचाच माणूस आहे मी.
भाऊ, काय खायचं? चटणी मीठ खाऊ आपलं, नाही का?
चटणी मीठ खायलाच यायचंय.
आपण जर- गादीवर खाणाऱ्या जर चटणी मीठ खाणारीच माणसं आहे पहिल्यापासून. हा.
गुरांकडे कोण गेले मग?
मोकळी.
मोकळी आता.
मोकळीच.
मोकळीच.
त्यात नाही आता.
यंदा शात नाही इथं.
भात बित काय नाही?
भात बित काय नाही, पेरा कुणी केला नाही यंदा.
खायला मग खायचं काय मग?
खलाटीला आहे तिकडे भात असतील. आपण आणायचं आपलं एक रुपये खायचं, काय करायचं, कोरड्यात देतं आणून.
रेशनवाला येतो का इकडं?
हा, येतो.
पलीकडच्या गावातला आहे ना?
हो हो, हे काय सामनी गाव पाणी.
काय गाव म्हणला ते नाव?
आडमाळ.
आडमाळ, आडमाळ.
आडमाळ. मुलं बाळा कुणा कुणाला येत?
त्यांना एक मला एक मुलगी आहे.
मला एक मुलगा.
बाकी ज्यांची लग्न नाही झाली.
मला लय पाऊस होता या.
आले आले, आजी आजी आले.
अहो, पाहुणा बसल्यात येऊन काय बाबा.
पाहुणे बसल्यात, पण आता कामाचा दिवस आहे आता माणूस
ओळखलं का मला?
ओळखलं, बरं आहे का?
बरं आहे ना?
बसा बसा, सकाळ पाणी जातं ना तुझं.
पाणी.
जवळ होईल जायला आणि यायला.
पाणी, बाई, पाणी आणू का?
दिला तुम्हाला थोडासा त्रास म्हणलो, पण आता आलो एवढं तर तुम्हाला भेटलं पाहिजे.
नाही का?
पाणी देऊ का आजी?
नको.
खाली उतराय आला मग हळूहळू.
हा ना.
मानेला पट्टा लावलाय.
पटाच लागतो तेव्हा काम बाळा, नाही तर काम नाही.
वरती काय चाललंय? बेननी
मी ते कारवाट हिसकायचं आणि मग दाणा टाकायचा.
हा.
बरं आहे ते.
बरं
मी एकटा आलो असतो तर आलो असतो वरती, पण सगळीच होतीत ना.
होय.
तुमच्यासाठी आलो होतो थोडंसं काहीतरी घेऊन म्हणून म्हणलं.
ह्या आपल्याकडे माणसं आलती का पहिली?
आलती की ओळखले की
ओळखलं का? हा, हे नव्हतं.
हा होता.
हा होतंय,
हा, आम्ही दोघ जण होतो.
दोघं तर पुढे एक
दोघच होतो नाही का? आम्ही पार उचलल्या दगडी म्हणलो, आता घालतो दगडी.
<laughs>
माझी जनाबाई म्हणली, आम्ही नाही बोललो, आम्ही बरं नाही बोलणार तशी जनाबाई म्हणे.
नाही पण ते चांगले आहे, वाईट नाही वाटलं त्याचं काय, की बाबा अनोळखी लोक येतात, फस फसवतात,
हा
हा
हा हा हो, खरे खरे.
ते चांगले आहे. दगडी घालाच मी म्हणतो. <laughs>
आणि आता बाळा ना तिकडं तिकडं चोराचा ओरड चाललाय, त्याच्याकरता माणूस
हा, त्यामुळं अनोळ
आणि
घेतच
अनोळखी माणसाच्यावर जास्त बोलायचं नाही रस्त्यात.
थांब जरा ती.
घेत
थोडं विचारलं आपला हात चला.
चला चला चला, बरोबर.
हा, मी तुम्हाला बघत होतो रस्त्याला, म्हणलो बकऱ्यांकडे कुठं असाल.
काढून घेतो. म्हातारं आता दोन चार दिवस तरी महिना झाला मी शेतात आहे वर डोंगरात.
होय,
म्हाताऱ्याला लावलंय बकऱ्यात मी.
चला मग या बाहेर.
घरचे माणसं सगळी बरी आहेत ना?
सगळे बरे आहेत.
बसलं पाच मिनिट येऊन आनंद होतो.
तरी गडबड आहे.
हो बाबा
हा, फोटो या बाहेर. हो का, मागे एप्रिल महिन्यामध्ये मी आलो होतो या वस्तीवर. म्हणजे इथे सहा कुटुंब आहेत, या सगळ्या आजी यांना भेटलो होतो.
हम्म.
त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की तुमच्यासाठी काहीतरी किराणा छोटासा घेऊन येईल, मला जेवढं जमेल तेवढं.
घेऊन ये. हम्म.
तर आज जून महिना आहे, जून महिन्यामध्ये थोडा उशीर झाला, पण आलोय त्यांना भेटायला.
हम्म.
या आजींना आपण भेटलो होतो, ह्यांना ह्यांना पण तिकडे भेटलो होतो ना.
हम्म. हो.
नातू आहे ना, ते मला म्हणतात तुमचा फोटो बघितला त्याने, ते कुठे बघितला ते पण माहिती.
हा हा,
ते म्हणतात तू तिकडे गेली होती म्हातारी, तिकडे कशाला गेली ती?
इकडे तिकडे कशाला बघत होते?
हा, इकडे तिकडे काय बघत होती.
आता त्यांना काय ते बहिरं ते.
बरं आहे काय?
या
मला भीती वाटायची.
आहे ना, बरोबर.
हा
दाजींचा फोन लय खतरनाक आहे.
बघ.
माहित आहे मला. सोन्याचा माझा फोटो काढलेला त्यांनी, कसला भारी.
बरं येऊ का? हा चला
हा, चल. आशीर्वाद. हा.
चला,
चला.
चला बाबा, आठवणीनं आलं.
बॅग घे म्हणजे पिशवी घे रे, ती आपल्याला लागणार आहे परत.
अजून राहील काय लक्ष करा. हा,
नाही ना, चला.
नाही
बाय बाय
बाय बाय बाय
हो, तुम्ही सुट्टी, बाय बाय करतो.
बाबा,
हा,
बाय बाय.
पावसामुळे बिचारा कसा बसलाय.
हा.
हिरव्यागार डोंगरांच्या मध्ये तांबड्या रंगाचा हा जलाशय एखाद्या चंद्रकोरीप्रमाणे दिसत होता. गाई गुरांसाठी हे मेजवानीचे दिवस.
हे तव गाव, पण आज रविवार असल्यामुळे इथे खाली शाळा आहे, बंद आहे. इथे शाळा आहे.
भेटूया पुढील व्हिडिओमध्ये इथूनच जवळ असलेल्या एका दुसऱ्या वस्तीवर.